Very good morning, स्वागत आहे कंटिन्यू 4 दिवस चौथा दिवस. तो आता आम्ही सकाळी सकाळी चाललो. कोणती विहीर बघा, हा चष्मा इतिहास आहे म्हणे, भारी दिसती जरा चष्म्याची विहीर.
नक्की.
निजामाच्या काळापासून ती काळातली विहीर आहे. अशी विहीर आहे की त्या विहिरीचं एकेकाळी पूर्ण परभणी पाणी पुरायचं असं सर सांगू लागले. त्यासाठी सकाळी आता 6:30 वाजले सकाळची आणि आम्ही रस्त्याला चाललो, गडबडीत निघलो, थोडं उठा उशीर झाला. तुम्हाला तर माहिती आपण उठत नाही लवकर, पण ठाकरे कोकाटे सर आणि आम्ही चाललो आता इकडं. सो सकाळ चालू का असा आहे, पण चंद्र दिसून राहिला थोडा थोडा. आणि याच्यातच ग्राउंड आहे इकडे आणि दर्गा रोडनं चाललो आपण, आहे का नाही? दर्गा रोडच ना, दर्गा रोडनं आता चाललो आपण. सो that काय नाही,
तर मित्रांनो, आम्ही सकाळी सकाळी आपल्या परभणीमधली एक ऐतिहासिक स्थळ चष्म्याची विहीर म्हणून बघायला चाललो आहोत.
ते चांगलं मॅटरला थोडं काय युनिक सांगा तिच्याबद्दल माहिती असतं, <laughs> यालाच काय माहीत नाही. मित्रांनो रात्री भजे खाल्ले आम्ही आणि त्याच्यामध्ये मी मग काम करायला वर गेलो जाऊन बसलो. या माणसाने खाल्ली. आता पोट कसा थोडा त्रास दिला, कारण तेलकट खात नाही जास्त आपण, बट ते नाही की आता आपण बघू. आणि रात्रीच्या जास्त शूट करून लागलो काल दिवसभर. आज लास्टचा दिवस आहे, 12, 1, 2 वाजता आपला कॅम्प संपला की आपण जाऊ. 4 दिवस मुक्काम होते का
परभणी
धुळीत परभणी आहे का परभणीमध्ये धुळा, आपल्याला कमेंट करून. कालचं वातावरण होता रस्ता आणि यानं सुद्धा धुळा.
रस्ते
आता इथे रस्ता तेवढा ऑफ गाड्या होत्या, गाड्या नसाय पाहिजे रस्त्यात. रस्त्यात थोडे वाहनं कमी असून बी धुळा इथे. सो आता हे माणूस 2 वर्षापासून राहते, त्या माणसाला माहीत असेल मग
बघा, आमची परभणी कशी खड्ड्यामध्ये आहे. आमची एक परभणीचे
धुळीत परभणी आहे का परभणीमध्ये धुळा आहे.
आमची परभणी अशी खड्डेत खड्डेत, गावाकडले रस्ते आपले बरे चांगले. तर आमच्या
इथे गावाला रिस्पेक्ट द्यायली सर आपली.
आमच्या परभणीच्या रस्त्याने चालताना असं वाटायला की पावडर लावायची गरज होती.
हां नाही आम्हाला तसं कळलं, 4 दिवस आम्हाला कळलं पावडर लावायची गरज नाही. बट मित्रांनो गाव कधी पण चांगलं आपल्या याच्यापेक्षा,
आता चष्म्याची विहीर जवळजवळ आली असेल मित्रांनो.
पण परभणीचा काही काही विकास व्हायचा राहिला आहे. नाहीच लॅबमध्ये दिसत.
मॅपमध्ये काय लोकेशन दाखवणं काय नाही.
तो अब देखिए थे सामने एंट्री बॉस, बट यूजुअली कैसा है क्या सुबह सुबह देखे तो क्या देखे, निजाम का नहीं देख के आती. तो चलो मिलते थोड़े बार. सनसेट सॉरी सूर्य उगवायला कसं ते मागून घ्या.
चष्म्याची विहीर,
आणि इकडे पटरी आहे, त्यात इथून समोर जायचं आपल्याला विसाराव, बट किती समोर आहे प्रॉपर माहीत नाही.
चष्म्याची विहीर कुठे?
आपल्याला ती विहीर दिसली आहे जुन्या काळात आणि ह्यांना जरा परभणीत काही माहीत नसत, खूप लोक आहे, तुम्हाला नाही आम्हाला माहीत नव्हता. तर विचारत आलो आम्ही रस्ता, बट विहीर खूप मोठी आहे आणि पुराणी कालीन आहे, कालीन आहे का? सो I that की बघू. आणि पहिली वेळेस माहीत पण नव्हतं आम्हाला इथं आलं तेव्हा की इथं बी विहीर आहे म्हणून, ती पुरातन काळातली. सो I that exploring बघू आता काय विहीर तर खूप तुम्हाला दाखवलं ना, ढाकरे सर कोकाडे सर माहीत असतील तुम्हाला. <laughs> बट विहीर खूप मोठी आहे. I imagine की विहीर दाखवतो अराउंडनेस. अरे वा, पाणी पण वर आहे. पण आता स्वच्छ नाही पाणी ती गोष्ट वेगळी आहे, <laughs> पाणी स्वच्छ नाही ती गोष्ट वेगळी आहे. आणि डाऊन टर्न आणखी विहीर खूप मोठी आहे सर, बघून घ्या. पूर्ण विहिरीचा लुक असा आहे काहीतरी. ते गेट आहे तिथं एक, हे असं आहे.
तर मित्रांनो
आणि ही जुन्या काळात त्याच्यामध्ये जायचा रस्ता होता वाटते, मला माहीत नाही प्रॉपर. सो I that बघा अशी आहे पूर्ण लुक असा असू शकते. निलगिरी झाडात प्रॉपर इकडे मोठ्या झाडात. आणखी ही जी आपण गोष्ट केली ती ते दरवाजा तिथलचा, हे दरवाजा इथून इथं ओपन होती या इथं. आणि ही तिथं काय आहे की माहीत नाही, जवळ जाऊन बघावं लागते तिथून आता. सो थोडं वातावरण असं आहे इथलचं. विहीर पुरातन कालीन किती खोल आहे, किती असं म्हणतात 32,000 पायऱ्या असं काहीतरी होतं या विहिरीला. बट अराउंड किती मोठी आहे असं किती होतं सांगा नाही, असं स्टेटला किती असू शकते? 20, 40, 60, जवळपास 100 फूट मीट फूट अशी आहे आणि 100 फूट अशी आहे मला असं वाटते. पण 100 फुटाला जास्त येऊ शकते, 20, हो 100 फूट येऊ शकते अराउंड टर्नेस. तर या विहिरीचा अंदाज घेण्यासाठी त्यामध्ये आपण एक गोटा टाकून बघू आणि अंदाज येईल आपल्याला कसा राहते. I think की वेट सापडली, जस्ट टू लाईक किल्ला ट्राय करू तिच्यात टाकण्याचा. आणि हिचा इतिहास असा आहे म्हणजे निजामन काळाची पूर्ण परभणी शहराला ही विहीर पाणी पुरवठा करते. सो आता इथे टेस्ट करू आपण. I think proper नाही आपल्याला माहीत, बट बघू किती काय येते ते. प्रॉपर माहीत नाही आपल्याला, पण बघू. थोडे इथे नाही ते पण दिसते जरा, एकूण बघू आपण अंदाज किती येते.
काढायसाठी.
गाळण बुजली हो, तरी पण 100 फुटाजवळजवळ आहे. बुजली गाळण. ते पण आणखी ते इथे निजामाचे पंतप्रधान.
किती कॅमेरा दिसेल ना.
कुठे कॅमेरा? पण कॅमेराच गायब आहे.
चष्मा आहे.
कुठे चष्मा या बन आया तुम्ही? अरे दिसेना की बाबा राव यार. वाचा आता कंपनी. वडाचं झाड आहे मित्रांनो बघा, खोड इथपर्यंत असं. जाऊ दे, काढा ना फोटो. झाड बघायचं मला. झाड बघा किती मोठं आहे. अराउंडनेस इतकं मोठं झाड आहे की याची एक एक फांदी जरी आपण पाहिली अशी अराउंडनेस की हातात मावत नाही आपल्या. हे इकडं अच्छा मोठमोठ्या फांद्या. आपण ट्राय करू ऊपर जाने का, सॉरी that वरी जाण्यास ट्राय करू आपण. अरे बाबा, ट्राय केलं आपण, बट <laughs> असं आहे प्रॉपरनेस. आणि याची एवढी मोठमोठाली फांदी आहे की अशी हातात बसत नाही अक्षरशः. हा अराउंड दोन दिसते. निजामाच्या काळातली परभणीतली विहीर ती तिकडं आहे विहीर, आणि त्याच्याबद्दल हे झाडावर गेले सगळे. मी पण इथं आलो. खोड बघा वडाच किती मोठा आहे, खूप मोठं खोड आहे. 1900 1800 किती तरी 30 पासून आहे खोडी. झाड किती वर्षाचं असेल सर हे? ये पापोरी आपल्या इकडे केले. आता पडणार आहात त्या. हे पहा, हे आपले सर, हे बघा, हे सर आपल्या इकडे गेली आणि आपण इथं बसलो. सो झाडाचा लुक ओव्हरऑल नंबर 1चा आहे आणि नवीन नवीन पालव्याला येत राहिल्यात. आता आपल्या फोनमध्ये शूट करतोय, क्वालिटी मॅटर करते, आपल्या फोनला क्वालिटी नाही. ये देखो ऊपर का व्यू, ऊपर का व्यू कैसा दिख रहा है कुछ इस तरह से. नीचे अराउंडनेस कुठं कोकाटे <laughs> ते मग मोबाईल वरी घेऊन या. काय कामं नाही केलं तुम्ही खाल्ल्यावर.
तर मित्रांनो या झाडावर गेलो सर बिहारीराव पठाणे इकडचा, बट हे झाड प्रॉपर बघा माझ्या मागे आता असं दिसून ते. आणि हे झाड ते सर किती लिहिलं सर त्या विहिरीचा इतिहास काहीतरी 1800 का 1900 1830 पासून 1900 शतकापासून असं झाडाचं प्रॉपर तरीके से.
19व्या शतकापासून.
आणि अराउंड झाड कमीत कमी किती वर्ष जुनं असेल? 300 वर्ष तर बरं असेल, 300 वर्षाच्या वर आहे. आणि एवढं क्वालिटीचं झाड आहे की मोठं, असे जर असे कमीत कमी 10 माणसं असे हाताला हात घालून लागतील तेवढं त्याचं खोड आहे. 10 माणसं, 9 ते 10 माणसं असं. आणि नंतर ती विहीर पण 120 फूट त्या विहिरीचा व्यास आहे, म्हणजे
खोली 80.
80 फूट खोली आहे. सॉरी, आपण जे प्रेडिक्शन केलं होतं 100 फुटाचं, थांबा चालू आहे का नाही बघू द्या, चालू आहे. आपण जे प्रेडिक्शन केलं होतं 100 फुटाचं ते प्रेडिक्शन आपलं गलत ठरलं. तो काय केलं नंतर आम्ही आधी म्हणजे इतिहास कुठं वाचला नव्हता आम्ही गेले गेले आपण दगड टाकून पाहिलं आपल्या पद्धतीने, बट त्याचं झालं 80 फूट खोल, पण मला वाटते की 20 फूट तरी गाळ आहे त्या विहिरीत. आणि झाड I think परभणीतलं सर्वात जुनं झाड आहे. वडाचं बॅग बंद कर. सो 2 ठिकाणं बघण्यात आले कॅम्पमधून आपल्याला, तसं काय नाही आपल्याला जास्त काय नाही माणसं नाहीत. हे आहेत आपल्यासोबतचे मेंबर आपण. आणि आता चाललो कॅम्पकडे. आता टाईम किती झाला बघते,
उंच हे होती, भिंतीची केलेली आणि पूर्ण वर पण बनले आकार दिलेला.
7:30 वाजले, 1 घंटा फिरलो आपण इथे, झाडावर गेलो थोडं वरी, पण मस्त वाटलं. फ्रेश ग्रेस होऊन गुड मॉर्निंग झाली. आता नाश्ता करायसाठी खाली चालू प्रत्येकाला, आणि आम्ही चलो आता नाश्ता कराय. कसा वाटायला लुक आपला? हे इकडे रे, कैसा दिख रहा बताओ. इकडे अक्षय काय म्हणे मिस्टर बीन. इकडे बाय प्रतीक ए पण काय. सो नाश्ता करायला चाललो खाली.
मी संतश्रेष्ठ नामदेव महाराज पठाडे महाविद्यालय हिंगोली इथून आलेला आहे. सर्वप्रथम इथं आल्याबद्दल, इथं कार्यक्रम आयोजित केला असे कॉलेजचे प्राचार्य पवार सर यांचे मी आभार मानतो आणि त्यानंतर आम्हाला घरच्यासारखी ट्रीट दिली असे खडके सर त्यांचे सुद्धा मी आभार मानतो. इथला अनुभव फार चांगला होता आणि माझ्या जीवनातला बाहेरचा पहिला कॅम्प आहे NSSचा, माझं पहिलं वर्ष आहे कॅम्पमधलं, त्यामुळे आम्हाला चान्स दिला त्याबद्दल मी आमच्या कॉलेजचे प्राचार्य, राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्याधिकारी त्यांचे सुद्धा आभार मानतो. मित्रांनो, इथलचा अनुभव खूप चांगला होता आणि रोज जे नवीन नवीन व्याख्यान होऊ लागले ते पण फार मोलाचे मार्गदर्शन करू लागले. सर्वात जास्त मला आवडलेलं व्याख्यान म्हणजे नरेंद्रजी वडगावकर सर त्यांचं व्याख्यान. त्यांचं व्याख्यान जवळपास 1.5 तास चाललं, पण असं वाटलं की 5 मिनिटे आता बोलली होती असं वाटलं, एकदम फ्री वातावरणामध्ये बोलले होते. मित्रांनो, जाता जाता फक्त मी एक गोष्ट सांगतो आणि माझं मनोगत संपवतो. जीवनात फक्त दोनच गोष्टी करा मित्रांनो, एक तर काम असं करा की कामाला नाव झालं पाहिजे, नाहीतर नाव असं करा की नावाला काम झालं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आता जेवण घेऊनच झाले आणि कार्यक्रम संपला, समारोप झाला कार्यक्रमाचा.
अक्षय चिंतामणी कोकाटे सरांनी आणि बाकी मंडळी मागाय जेवण करेल. आपण सर्टिफिकेट घेण्यासाठी चाललो आता. सो फॉर that गुंड्या आता उघडल्या, कारण इतके दिवस गुंड्या लावून होत्या. गेले शारदा कॉलेज तुम्हाला दाखवलं, एक दोन व्हिडिओ दाखवतो त्याचा, नंतर टाकू मग सगळे व्हिडिओ. आणि की गेली आहे नाही नाही. आता आम्ही घराकडे निघलो मित्रांनो आणि तर आता घेऊन चाललो बस स्टँडकडे. ऊन लागायचं त्यामुळे रुमाल बांधला. मित्रांनो आता चाललो आणि कोकाटे सर आम्ही वाट लावलं सगळ्यांना. आता आम्ही पण चाललो बस स्टँड रोडला, आता बस स्टँडकडे चाललो. सो फॉर that की आता झालं सगळं, थोडं थांबलो होतो 5-10 मिनटं पुन्हा थांबायला किती होत्या ॲटोवाला निघतो आता आम्ही पण. टू परभणी बस स्टँड निघता निघता जाऊ म्हणजे मस्त परभणी दिसायचं बस स्टँड दिसेल पॉश एकदम. सो I think की बघू आता काय ते. अरे वा मस्त आहे, फक्त काम चालू असल्यामुळे कसं थोडं हे दिसते, काम चालू आहे वाटते याचं. बसायची व्यवस्था खूप भारी केलेली आहे, थ्री लेनमध्ये बसायची व्यवस्था आहे, पोलीसवाले सतत राहतात दिसायले. हां गाड्या बिना नंबर एकचा. आपली गाडी कुठे लागते ते बघू. सो बस स्टँड खूप भारी आहे. जवळपास अर्धा तास झाला गाडी आहे ना आपली हिंगोलीची. ही आता हिची काहीतरी ही आहे का बघा ना बा, ही आली आता कोणती आहे ती नाही बघू आता कोणती आहे ती. तासानंतर गाडी भेटली, बट रिकामीच भेटली आणि ओव्हरलोड चालू आहे. पण कोकाटे खालीच जागा धरली मी समोर. कोकाटे आणि परभणी किती वेळाने गाडी लागली आम्हाला, अर्धा एक तास दीड तासाच्या वर झाला, गाडीच नव्हती. सो आता डायरेक्ट गाडीचा नंबर घ्या, नोट करा. ते चालूच आहे इथं पॅसेंजर. किती वेळानंतर आमची गाडी निघालेली आहे आणि बाय बाय परभणी. अहो मिस.
बघू आता काय होते ते.
नाही, PhD करतो कशाची.
See you soon Hingoli. हा हा असा नंबर एकचा व्ह्यू आहे बाहेर औंढा बस स्थानक. एरिया स्टार्ट झाला हिंगोली. आणि बघून घ्या आपल्या इकडे थोडं धूळ नाही परभणी वाल्यांनो, धूळ नाही आमच्या इकडे. बघून घ्या काय ती परभणी राव, धुळीत परभणी आहे का परभणीत धूळ आहे ते समजलं नाही. 4 दिवस 5 दिवस बघा म्हणा त्यांना रोड असे असतात राव. सालात तर रोडनं चाललं तरी अंगावर धुड्डा बसायचा राव, थोडंफार गेलं की धुड्डा धुड्डा. तर बघा म्हणा थोडं.
अरे कहना क्या चाहते हो?
लस्सी नाही खाते का तुम्ही मित्रांनो? आता जस्ट हिंगोलीच्या बस स्टँडवरून शॉर्टकट मार्गाने आम्ही चाललो आता इकडं. तर लस्सी घेऊ एका सोबत आणि जातो घराकडे. मग तो बरं सोडतो इथे. तर चार्जिंग नसल्यामुळं ब्लॉग पुढं असणार नाही, थोडाफार असणार. बघा परभणीकरांना नोटीस करा राव, रोड आमच्या इकडे पण आहेत पण बघा दुड्डा आहे का रोडनं. काय राव तुम्ही गोष्टी राव, 5 दिवस दुड्डा म्हणजे थोडंफार संध्याकाळी फिरायला जमू लागलं तिथं दुड्डा. बघून घ्या वातावरण असं आहे, पण धुड्डा नाही राव तुमच्या इकडच्या सारखा. दिवसाची मिस करायला लागलो नांदेड नाका. सो पॉईंट घेऊ. आता चाललो घराकडे आणि आता नाही आटोत बसतो थोडं, बट आता फोनमध्ये चार्जिंग नसल्यामुळे जास्त काही शूट करत नाही. सो भेटू डायरेक्ट उद्या, नाही तर इथंच लॉंग एंड करतो.